समाजातील प्रत्येक घटकातील गोरगरीब जनतेला आरोग्यसेवा देता यावी यासाठी या रुग्णवाहिकेचा वापर होणार आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रुग्णसेवेसाठी घेतलेला पुढाकाराबद्दल त्यांचे मनापासून स्वागत करतो. आपणही त्यांच्या सेवाकार्यास पाठिंबा देऊन गोरगरीबांचे जीव वाचविण्यासाठी आपण या रुग्णवाहिकेचा वापर करावा, असे आवाहन माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केले. ते रामलीला भवन येथे आयोजित केलेल्या रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यादरम्यान व्यक्त केले. स्व. विनोद चितालिया यांच्या स्मृतीप्रित्यर्थ श्रीमती भद्राबेन विनोद चितालिया, विराल विनोद चितालिया आणि मिलान विनोद चितालिया यांच्या सौजन्याने मूल येथे आरोग्यसेवा पुरविण्याच्या दृष्टीने जलतरण संघटनेला रुग्णवाहिका भेट दिली. यावेळी रुग्णवाहिकेचे लोकार्पण क्षेत्राचे आमदार माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार व विराल चितालिया यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोल जाधव, भाजपाच्या मूल तालुकाध्यक्ष संध्या गुरनुले, जलतरण संघटनेचे अध्यक्ष नंदू रणदिवे, माजी नगरसेवक अजय गोगुलवार, युवा मोर्चाचे प्रज्वल कडू उपस्थित होते. यावेळी विराल चितालिया यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, आमदार मुनगंटीवार यांचे कार्य बघून मी भारावून गेलो आहे. यापुढेही काही मदत लागली तर नक्की आठवण करा. मी सदैव आपल्या कार्यासाठी मदतीचा हात पुढे करेन, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे सचिव किशोर कापगते यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन प्रवीण मोहुर्ले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संजय चिंतावार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीयतेसाठी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
गोरगरिबांचे जीव वाचवण्यामध्ये काम करावं. हे काम करताना निश्चितपणे समाजाचे सर्व समूह, वर्ग हे त्यांच्या सोबत राहतील. आणि या कार्यक्रमाला मी सदिच्छा देताना खरं तर अमोल जाधव यांनी माझा परिचय विरालजीशी करून दिला. आणि हे खरं आहे की अनेकदा एखादा व्यक्ती हा इच्छा प्रकट करतो आणि आपण विसरलो तर तीही विसरून जातात. पण इथं तसं नव्हतं. इथं मी विसरलो तरी विरालजी, अमोलजी चार चारदा मला विचारायचे, "भाऊ, ॲम्ब्युलन्स कब देने की है? ॲम्ब्युलन्स कब देने की है?" मला वाटतं की दिलदार व्यक्तीमध्येही दोन वर्ग करावे.